स्वदेश निबंध. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात स्वदेश या शब्दाला खूप मोठं महत्त्व आहे. ज्या मातीत आपण जन्मलो, वाढलो, संस्कार घेतले, त्या भूमीला स्वदेश म्हणतात. स्वदेश हा आपल्या अस्मितेचा, अभिमानाचा आणि आत्म्याचा आधार आहे. भारत हा आपला स्वदेश आहे. हा देश प्राचीन परंपरा, संस्कृती, ज्ञान, विज्ञान आणि अध्यात्म यांचा वारसा घेऊन आज जगात ओळखला जातो. आपल्या स्वदेशाने आपल्याला आईसारखं जपलं, वाढवलं आणि जीवनाला योग्य दिशा दिली. त्यामुळे प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा व पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आहे की आपण आपल्या स्वदेशाबद्दल कृतज्ञ राहावे. स्वदेश म्हणजे केवळ भूभाग नव्हे, तर त्यातील लोक, संस्कृती, परंपरा, निसर्ग संपत्ती आणि इतिहास हे सुद्धा त्याचे घटक आहेत. स्वदेशाच्या रक्षणासाठी अनेकांनी बलिदान दिलं आहे. भगतसिंग, राजगुरू, सुभाषचंद्र बोस, टिळक यांसारख्या असंख्य स्वतंत्र सैनिकांनी आपलं जीवन देशासाठी अर्पण केले.